राष्ट्रवादी शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आम्ही या निवडणुकीमध्ये ज्यांची इच्छा आहे त्या पक्ष कार्यकर्त्यांच्या आज मुलाखतीचं आज 11 वाजल्यापासून चालू झालं. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार मोहनराव, आमदार अविनाशराव घाटे, आमचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष, आम्ही सर्वजण मिळून आणि कार्याध्यक्ष दोन्ही कार्यकारिणीचे सभासद या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज ही मुलाखतीचा कार्यक्रम आपण घेत आहोत. नांदेड शहरामध्ये गेली 12 वर्ष आम्ही पूर्वी सत्तेत होतो. 12 वर्षाच्या नंतर मी आमदार झाल्यावर या शहरामध्ये 12 वर्षामध्ये ज्यांनी कारभार केला तो कारभार जनतेला मान्य नाही, जनतेचा संतोष त्यावर नाही. रस्त्यामधील खड्डे, शहरामधील वाहतुकीच्या अडचणी आणि शहराचा गेली 10-15 वर्षामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही. आणि विशेष करून अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सर्व समाजाला दिलासा देण्याच्या दृष्टीनं महात्मा शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारानं राष्ट्रवादी काँग्रेसचा आजची ध्येयधोरणं ठरलेली आहेत. दादांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये गेली एक वर्षापासून राष्ट्रवादीचा इथं जो झंझावात चालू आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की अजितदादाची काँग्रेस राष्ट्रवादी या शहरात, या जिल्ह्यात आली पाहिजे आणि पर्यायी नेतृत्व म्हणून अजितदादाचं पुऱ्या महाराष्ट्रामध्ये लोकांकडून अपेक्षित आहे आणि म्हणून त्याला थोडासा भाग का होत नाही, खारीचा वाटा का होत नाही, या जिल्ह्यामधून राष्ट्रवादी काँग्रेसचं समर्थन, राष्ट्रवादी काँग्रेसला इथून बळ मिळावं अशी आमची सर्व प्रमुख कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि त्यामधूनच हा प्रपंच आहे की नांदेड महापालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, दादाच्या माध्यमातून या शहराचा विकास आणि आज जो शहरामध्ये अंधाधुंद कारभार चालू नाही, मग प्रशासनाच्या मार्फत असो, मग नेतृत्वाच्या माध्यमातून असो, ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या लोकांनी ही सत्ता बरोबर न हाताळल्यामुळं शहरातील लोकांना अनेक कष्ट प्रसंगाला समोर जावं लागत आहे आणि त्याच्यावर पर्याय म्हणून नांदेड शहरामध्ये नवीन टीम या महापालिकेच्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. विशेष अल्पसंख्याक समाज असेल, दलित समाज असेल, या समाजाचं विशेष नेतृत्व दादांनी करावं असं या समाजाची इच्छा आहे आणि म्हणून या शहरामध्ये आम्ही निवडणूक लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आज मुलाखती आहेत. या सर्व उमेदवारांना माझ्या शुभेच्छा आहेत की यांच्या हातून या शहरामध्ये वाखाणण्याजोगं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या शहराला चांगलं काम झाल्याचं लोकांनी आम्हाला बक्षीस दिलं पाहिजे अशा प्रकारचं काम करण्याची आमची इच्छा आहे. आमचे राज्यामध्ये युती आहे, तिन्ही पक्षाच्या युतीसोबत जाण्याचा आमचा मानस आहे आणि त्यांनी जर सोबत येण्याचं आम्हाला मान्य केलं तर आम्ही त्यांच्यासोबत आम्हाला पर्यायी सन्मानानं, आमच्या योग्यतेप्रमाणे, आमच्या ताकदीप्रमाणे जर आम्हाला तिथं संधी मिळाली तर त्यांच्यासोबतसुद्धा जायचा आमचा प्रयत्न आहे. त्यांनी जर नाकारलं, सोबत घ्यायचं नसलं तर राष्ट्रवादी काँग्रेसची एकाकी निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे.